मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या खुनाच्या घटनेमुळे महाराष्ट्र ढवळून निघालाय. या प्रकरणातील आरोपींना अटक करण्यात आली आहे, तर एक आरोपी अद्याप फरार आहे. या सगळ्यात धनंजय मुंडे यांच्याशी जवळचे संबंध असणाऱ्या वाल्मिक कराडवर अनेक गंभीर आरोप करण्यात आले आहेत. या घटनेचा मास्टरमाइंड हा कराड असल्याचा आरोप देखील करण्यात येतोय. त्यातच मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात आमदार सुरेश धस आणि अंजली दमानिया या आक्रमक झाल्यात. मंत्री धनंजय मुंडे यांचे वाल्मिक कराडसोबत कसे आर्थिक संबंध आहेत हे समोर आणण्याचा प्रयत्न दमानिया यांनी केला. त्याचबरोबर मुंडे यांनी कसा ऑफिस ऑफ प्रॉफिटचा फायदा घेतला हे देखील दमानिया यांनी सांगितलं. या सगळ्यामुळे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते. एकीकडे मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी जोर धरत असताना मुंडेंनी भगवान गडाचे महंत नामदेव शास्त्री यांची भेट घेतली. या भेटीनंतर झालेल्या पत्रकार परिषदेत शास्त्री यांनी धनंजय मुंडे यांची पाठराखण केली. त्याचबरोबर गड मुंडेंच्या पाठीशी भक्कमपणे उभा असल्याचं देखील जाहीर केलं. या सगळ्यामुळे आता नवीन राजकारण रंगताना दिसतंय. नामदेव शास्त्रींनी मुंडेंची पाठराखण केल्याने अनेकांकडून नाराजी व्यक्त करण्यात आली. आमदार जितेंद्र आव्हाड यांनी एक भली मोठी पोस्ट लिहित काही प्रश्न उपस्थित केलेत. मुंडेंचं समर्थन करणं अत्यंत दुर्दैवी असल्याचं आव्हाड म्हणालेत. आव्हाड त्यांच्या पोस्टमध्ये म्हणतात, डॉक्टर नामदेव शास्त्री महाराज यांनी आज धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचं समर्थन करणे अत्यंत दुर्दैवी आहे. भगवान गडासारख्या पवित्र ठिकाणावरनं अशा गुन्हेगारी वृत्ताचे भगवान गडासारख्या पवित्र ठिकाणावरनं अशा गुन्हेगारी वृत्तीचे समर्थन आणि पाठराखण होणे ही समाजासाठी अत्यंत घातक गोष्ट आहे. कधीकाळी आपण भगवान गड राजकारणापासून मुक्त करण्याची शपथ घेतली होती आणि आज निष्पाप लोकांचे बळी घेणाऱ्या लोकांवर खोटे गुन्हे दाखल करून त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या धनंजय मुंडे वाल्मिक कराड टोळीचं समर्थन करताय ही मनाला न पटणारी गोष्ट आहे. शास्त्री महाराज, आपल्याबद्दल आम्हाला नितांत आदर आहे, पण आपण धनंजय मुंडे वाल्मिक कराड टोळीची पाठराखण करणे हे भगवान बाबांच्या विचारांना तिलांजली देण्यासारखं आहे. धनंजय मुंडे वाल्मिक कराड यांच्या गुन्हेगारी आणि राक्षसी महत्वाकांक्षेसाठी उद्ध्वस्त केलेल्या समाजातील लोकांची यादी देतोय. त्या सर्वांना आणि धनंजय मुंडे वाल्मिक कराड यांना भगवान गडावर समाजाची परिषद बोलावून समोरासमोर बसून चर्चा घडवून आणा. म्हणजे धनंजय मुंडे वाल्मिक कराड हे किती मोठे संत आहेत हे संपूर्ण जगाला कळेल. ज्यांचे खून झाले तसे मयत संगीत डिघोळे परळी यांचे कुटुंब, मयत काकासाहेब गर्जे परळी यांचे कुटुंब, मयत महादेव मुंडे परळी यांचे कुटुंब, मयत बापू आंधळे यांचं कुटुंब, मयत बंडू मुंडे यांचं कुटुंब आणि ज्यांच्यावर जीवघेणे हल्ले घडवून आणले आहेत असे महादेव गित्ते, सहदेव सातभाई, राजाबाई नेहरकर, ज्यांना खोट्या गुन्ह्यात अडकून त्यांचं आयु आयुष्य उद्ध्वस्त केलं असे शिवराज बांगर, बबनराव गित्ते, रामकृष्ण बांगर, विजयसिंह बांगर, करुणा मुंडे, प्रकाश मुंडे, राजाभाऊ फड अशी खूप मोठी समाजातील लोकांची यादी आहे, ज्यांना घेऊन मी आपल्याकडे येतो. यांच्या वेदना आणि त्यांना वेदना देणारा कोण आहे हे आपण महंत म्हणून विचारणार का?
धनंजय मुंडेंच्या हाताला लावलेल्या सलाईनपेक्षा धनंजय मुंडे, वाल्मिक कराड यांच्यामुळे अनाथ झालेली लेकरे, विधवा झालेल्या बायका, आपल्या पोटच्या मुलांना गमावून सतत डोळ्यातून आसवे गळणारे आई बाप यांनी घडवून आणलेल्या हल्ल्याने कायम अधू झालेले लोक, यांनी खोट्या गुन्ह्यात अडकवल्यानंतर तुरुंगात खितपत पडलेले किंवा रानोमाळ भटकंती करणारे लोक यांचे दुःख फार मोठं आहे. महंत म्हणून आपण हे दुःख समजावून घेणार आहात का? सुदर्शन घुले, प्रतीक घुले, गोट्या गीते, धनराज फड, सुनील फड, विष्णू चाटे, रघु फड यांसारखे समाजातील शेकडो तरुण स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी गुन्हेगार बनवलेत. त्यांच्या कुटुंबाची काय अवस्था आहे? आता या सगळ्या प्रकरणात पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Mumbai Tak.